पांढरी शुभ्र बडाव जोड शेती कामासाठी सुंदर अशी पांढरी शुभ्र जोड आहे. एकदम पांढरी शुभ्र जवाहर खिल्लार किंवा अमृत महल म्हणा, सुंदर जोड आहे शेती कामासाठी, सुंदर जोड. व्यवहार झाला काय मालक? जुळलेले आहेत सगळे?
हा जोडी
किती सांगताय जोडीचे?
2.10.
2.10. कमी जास्त होतील? नाव सांगा.
खंडू देशमुख.
गाव?
मुरली.
तालुका?
माढा.
जिल्हा सोलापूर.
हा.
मोबाईल नंबर सांगा.
7620 82 7675.
7620 82 7675. घरचे आहेत की व्यापाऱ्याला आणलेत?
व्यापाराला.
व्यापाऱ्याला. कोणत्या कोणत्या बाजारात असताय?
सांगोला एवढाच बाजार.
सांगोला. मोडनिंबला असतोय ना बाजार?
आज तो पण बायलाच नाही, घरगुती
बैलाच नाही. आणि वैरागला?
नाही जात कधी.
वैरागला कोणवारी असतोय?
बुधवारी.
आणि सोमवार सोलापूरचा बाजार
काय माहित नाही तिकडं बाजार. मंगळवारी ना? मंगळवारी.
मंगळवारी का? ज्यांना कोणाला हवे असेल जोड त्यांनी मालकांशी संपर्क करा. जुळलेले आहेत सगळे. मोठ्या मापाचे बडाव बैल आहेत शेती कामासाठी. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा. धन्यवाद. कालवड आहे, खोंडाला पण फिकी पाडायला अशी कालवड आहे. म्हैसूर खिल्लार क्रॉस मधून आहे, पाहू शकता. फुल मापाची कालवड आहे,
वाडे कोण आहे इथं?
एकदम टाईट आणि सुंदर कालवड आहे. म्हैसूर खिल्लार क्रॉस मधून कालवड आहे. त्याच्यात म्हणजे म्हैसूर खिल्लार आणि सलगर लाईन. मोर कानी पडलेले, सुंदर कालवड आहे, मोठ्या मापाची, टाईट एकदम खोंडासारखी. गाईच्या कालवडीच्या मानानं कालवड खूपच शांत आहे. म्हणजे आता जवळ जरी बसलं तरी काय करत नाही, एवढं शांत कालवड आहे.
कालवड आहे, पाहू शकता. मला किती सांगितले कालवडीचे?
41,000 रुपये.
ते काय 41,000 म्हणताय.
चॅनल वाला आहे काय तुम्ही?
युट्यूब चॅनल आहे काय?
काय चेष्टा करता काय लोकांची?
नाही नाही, युट्यूब चॅनल आहे. एक मिनिट, युट्यूब चॅनल आहे का तुमचा?
हा हा,
बोला बाप्पा, नीट बोला. आमचा चॅनल.
बोला.
नाव सांगा.
भारत दोंडाप्पा मळगे, गाव तांडूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हा, किती वय आहे कालवडीचे?
कालवडीचं वय 13 महिना आहे.
कुठल्या वळूची कालवड आहे?
कालवडी मिसाळच्या बैलाची आहे, चिनक्याची.
हा,
चिनक्याची मिसाळ.
चिनक्याच्या मिसाळच्या वळूची आहे का?
हा.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 7028 38 1003.
1003. किती किंमत सांगितली?
त्याची 41,000 रुपये सांगतो.
काय म्हणून 41 सांगितली? त्याची काय खासियत?
तिची जात गोत ती एक नंबर जातीची कालवडा आहे सांगतो.
दूध किती देणार वेल्यानंतर?
दूध आता काय देते ते आणि 2 वर्षात दूध देणार.
2 वर्षानंतर किती दिला अंदाज?
काय दूध?
हा,
2 वर्षानंतर पहिल्यांदा आल्यावर किती लिटर देईल किंवा अर्धा लिटर देईल.
म्हणजे सकाळी 1 लिटर, संध्याकाळी 1 लिटर देईल.
2 लिटर सांगा की राव, असं पडतो.
हा
दुसऱ्या येताना दूध जास्त पडणार कारण आहे.
हा, पहिल्या येताना दूध फुटत नसतं.
सांभाळण्यावर राहते ना, थोडक्यात सांभाळण्यावर. मार्केट पडता अर्धा लिटर चांगलं हो. कसं असतं कशाला पडता हो? ते कट कर शब्द बाबा.
नाही ना, चॅनलवाल्याचे आमचा मुलगा चॅनलवाला आहे, मी लगेच.
ला बी.
मुलगाला का कर तुझ्या हे तर टाकलं.
ज्यांना कोणाला हवं असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. हा कोसा मोरा वळू एक आलेला आहे बाजारामध्ये. हा ब्रीडिंग साठीच वळू वाटतो. ब्रीडिंग साठीच आहे ना? हा मोठ्या मापाचा ब्रीडिंग साठीचा वळू आहे. मोर कान आहे. हा आदत खोंड आहे. मोठं माप पाहू शकता. वयाच्या मानाने ह्याचं माप किती मोठं आहे, उंची लांबी हाईट पाहू शकता. त्याचं वय कमी असून पण ह्याचं माप मोठं आहे. कोण मालक आहेत?
ಮಾತಾಡಿ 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 ನಡೀತದೆ.
नाव?
ನಾವು ರಾಮಚಂದ್ರ ಭಗವಾನ್ ಸೋಲಂಕರ್.
रामचंद्र भगवान सोलनकर. गाव अल्लाळी, तालुका
ಅಲ್ಲಳ್ಳಿ, ತಾಲೂಕಾ ಚಡಚಣ.
चडचण, जिल्हा विजापूर. Mobile number?
Mobile number ಹೇಳ ಸರ್, ನಾನು ಗೊತ್ತಿಲ್ಲ.
वळू म्हणून वापरलाय. विजापूरला आणला होता हा.
ನಾಯಿ ವಾರ್ತಿ
हा उमदेला आणला होता, उमदीला होता.
होते.
Mobile number?
96.
96.
86.
86.
20.
20.
75.
75.
02.
02. किंमत?
किंमत 2 लाख.
2 लाख सांगताय. गाईला वापरलाय. आतापर्यंत किती गाय भरल्या?
1000.
1000. हा खोंड कुठल्या वळूचा आहे?
ह्याच आहे.
याचाच आहे. वय काय आहे याचं?
तू ह्याचं 2 वर्ष झाली.
2 वर्ष झालेत. त्याचं काय सांगितलं?
याचं 1.5 लाख.
1.5 लाख सांगितले. किती दाती झाला तो?
आता दोन दाते.
दोन दाती ना. हा मोठा?
की आता एक जुळून एक महिना झाला.
जुळलाय हा. पहा, ज्यांना कोणाला ब्रिडिंगसाठी वळू हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. मोबाईल नंबर दिलेला आहे, किंमत सांगितलेली आहे, कमी जास्त होईल. धन्यवाद. मला उमदी यात्रेमध्ये आपण ह्याचा व्हिडिओ टाकला होता. मोठ्या मापाचा वळू आहे, पाहू शकता तुम्ही. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. धन्यवाद. आज जनावर भरपूर आलंय बाजारात, जनावर बांधाय गाय जागा नाही. आता हा व्हिडिओ इथं संपवू. आता एक गाय दिसते लास्ट शेवटची, एक गिर गाय आणि एक खिल्लार गाय, दोन खिल्लार गाय आहेत. आपण खिल्लार गायचे सेपरेट व्हिडिओ बनवू ह्या दोन तीन खिल्लारचे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.